अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. मी आहे पूजा आणि तुमचे स्वागत करते स्वामी सेवा या चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, शंभर टक्केपैकी नव्वद टक्के लोक असे आहेत ज्यांना पैशांच्या प्रॉब्लेम्स असतात. ते लक्ष्मीची सेवा करतात परंतु त्यांना त्यांच्यावरती लक्ष्मी मातेची कृपा होत नाही आणि त्यांना जसं त्यांच्या मनात आहे तसं यश मिळत नाही. त्यामुळे आज एक अशी प्रभावी सेवा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ही शंभर टक्के तुमच्या व्यवसायात, तुमच्या कारोबारामध्ये, तुमच्या कामामध्ये तुम्हाला नक्की यश मिळवून देईल. तुमच्या घरात जो पैसा येत आहे त्या पैशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ होईल. ह्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा. ही सेवा मीही केलेली आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते की ही सेवा केल्याने आयुष्यामध्ये खूप चांगले बदल होतात. सेवा ही आपल्याला आठवड्यातून फक्त दोनच दिवस करायची आहे, ती म्हणजे मंगळवार किंवा शुक्रवार. सेवा सुरू करताना आपण ती मंगळवारीही सुरू करू शकतो किंवा शुक्रवारीही सुरू करू शकतो. सेवा आपण सकाळी पण करू शकतो किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकतो. जेव्हा आपण सकाळी दिवा अगरबत्ती देवाला लावतो त्यानंतर ही सेवा करू शकतो किंवा संध्याकाळची दिवा अगरबत्ती झाली की मगही करू शकतो. सेवा ही फक्त पाच मिनिटांची आहे परंतु खूप लाभदायक आहे. त्यामुळे मनोभावे ही सेवा करावी. सेवा करताना आवारी आणि शुक्रवारी हे दोनच दिवस, आठवड्यातून फक्त दोनच दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे, परंतु ह्या सेवेचे लाभ खूप आहेत. त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करा. बघा, ही सेवा केल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले चांगले बदल तुम्हाला पाहायला मिळतील. तुमच्या घरात येणारा जो पैसा आहे तो खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यात वाढ होईल आणि तुमचे जे पैसे आहेत ते तुम्हाला महिनाभर, समजा जर तुमचा पगार आहे तो पगार येतोय आणि तो लगेचच खर्च होऊन जातोय, तुम्हाला महिनाभर पैसे पुरत नाहीयेत, तर ही सेवा तुम्ही करून पहा मैत्रिणींनो. ही सेवा केल्याने तुम्हाला तुमचे पैसे जे आहेत ते तुमचे तुम्हालाच महिनाभर पुरतील. तुम्हाला कधीही कुणाकडेही एक रुपयासुद्धा मागायची वेळ कधीच तुमच्यावर येणार नाही. इतकी ही प्रभावी सेवा आहे. त्यामुळे ही सेवा नक्की करा आणि फक्त दोनच दिवस आपल्याला आठवड्यातून ही सेवा करायची आहे आणि फक्त पाचच मिनिटं लागतात ही सेवा करण्यासाठी. त्यामुळे मनोभावे लक्ष्मी. तर आता आपण सेवेबद्दल जाणून घेऊयात. सेवा ही आपल्याला मंगळवार आणि शुक्रवार दोनच दिवस करायची आहे. सेवा करताना आपण माता लक्ष्मी समोर मनोभावे लक्ष्मी मातेची आपण आधी पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप लक्ष्मी मातेला ओवाळायचं आहे. शक्य असेल जर तुमच्याकडे गुलाबाचं अत्तर असेल तर तेही लक्ष्मी मातेला लावायचं आहे. त्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि तिची कृपा आपल्यावरती होते मैत्रिणींनो. आणि आपण लक्ष्मी मातेसमोर आसन टाकायचं आहे आणि श्री महालक्ष्मी अष्टकम हे आपल्याला तीन वेळा वाचायचं आहे. आपण असं मंगळवार आणि शुक्रवार करायचं आहे. मंगळवारी जर आपण सेवा सकाळी करणार असाल तर ती मनोभावे आपण सकाळीच करायची आहे किंवा म्हणजे आपण श्री महालक्ष्मी अष्टकम तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा सर्च करू शकता. यूट्यूबवरती सर्च केल्यानंतर तुम्ही एखाद्या वहीमध्ये ते लिहून घ्या किंवा श्री महालक्ष्मी अष्टकमचं पुस्तकसुद्धा बाजारामध्ये मिळतं, ऑनलाईनसुद्धा मिळतं, हे तुम्ही मागून घेऊ शकता. काही सेवा असतात त्या वाच वाच आपण देवासमोर बसून मनोभावे त्याचं वाचन केल्यानंतर त्याचे फळ आपल्याला अजून चांगले मिळते. त्यामुळे काही सेवा ह्या असतात ते ऐकल्याने पण आपल्याला त्याचं फळ मिळतं. पण माझं असं म्हणणं आहे की श्री महालक्ष्मी अष्टकम हे श्री महालक्ष्मी मातेसमोर तुम्ही बसून चांगलं मनोभावे वाचन केल्यानंतरच तुम्हाला बघा या सेवेचं फळ अजून चांगलं मिळेल. त्यामुळे यूट्यूबवरती लावून असं ऐकू नका तीन वेळा, तुम्ही हे वाचन करा, खूप सोपं आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम वाचायला अगदी तीन वेळा वाचायला सुद्धा पाच मिनटं सहा मिनटं खूप पुरेसे होतात. खूप सोपं आहे श्री महालक्ष्मी अष्टकम. पण ह्याचे लाभ जे आहेत ते खूप मोठे आहेत. मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे. आणि ही सेवा आपण एकदा सुरू केली की ह्या सेवेमध्ये म्हणजे कसलेच असं नियम नाही आहेत, कारण ही सेवा आपल्याला प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी सुरूच ठेवायची आहे आपण एकदा सुरू केल्यानंतर. त्यामुळे मांसाहार न करणे किंवा फक्त आपण मंगळवार आणि शुक्रवार जेव्हा आपण महालक्ष्मी अष्टकम वाचणार आहोत, तुम्ही सकाळी वाचणार आहात किंवा संध्याकाळी वाचणार आहात, ही वेळ निश्चित धरून जर तुम्ही सकाळी वाचणार असाल तर काही नाही, पण जर तुम्ही संध्याकाळी वाचणार असाल तर तुम्ही दिवसभर मांसाहार करू नका. कारण आपण एखादी म्हणजे देवासमोर आपण बसणार आहोत, देवाच्या पोथीला आपण म्हणजे जे समजा पुस्तक आपण विकत आणणार आहोत महालक्ष्मी अष्टकमचं, आपण त्याला हात लावणार आहोत, त्यामुळे आपण मांसाहार न करावा हेच म्हणजे मंगळवार आणि शुक्रवार फक्त बस हे दोन दिवस सांगते मैत्रिणींनो. मी सुद्धा ही सेवा अजूनही माझ्या घरात करते. मला कधीच कुठल्याच गोष्टीची गरज म्हणजे अशी लागली नाही कुणाकडे पैसे मागण्याची. जसजशी मी ही सेवा माझ्या आयुष्यात करत गेले, माझ्या आयुष्यात माझ्या नवऱ्याला काम चांगलं लागत गेलं, माझ्या आयुष्यात पैसा चांगल्या प्रकारे येत गेला आणि आता माझा महिन्याचा पगार हा मला महिनाभर पुरतो. मला कधीच मला कधीच पैशांची कमतरता कधीच पडली नाही. त्यामुळे माझं एवढंच सांगणं आहे की तुम्ही ही सेवा करा आणि ह्या सेवेचे लाभ नक्की घ्या. तर भेटूया तशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर भेटूया तशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत धन्यवाद.